नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे काजू करी. तर एकदम आपण घरच्या साहित्य घरी असलेल्या उपलब्ध साहित्यामध्ये काजू करी बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. काजू करी बनवण्यासाठी मी इथे ना कांदा घेतला आहे. तर मी कांदा उभा कट करून घेतला आहे. दोन कांदे घेतले मी इथे, थोडी हिरवी मिरच्या, लसूण आणि थोडंसं अद्रक घ्यायचं आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे मी इथे. त्यानंतर इथे मी काजू घेतले. तर सर्वात आधी आपल्याला काजू आहे ना थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यासाठी मी गॅसवरती कढई तापवायला ठेवली. तर याच्यामध्ये आपण काजू फ्राय करून घ्यायचे. छान असे लालसर करायचे काजू आपल्याला. तर ह्या पद्धतीने आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे थोडे असे लालसर. त्यानंतर याच्यामध्ये ह्याच तेलामध्ये आपल्याला हा सर्व मसाला थोडासा भाजून घ्यायचा आहे. आता हा मसाला छान असा सोनेरी रंग म्हणजे थोडासा असा भाजून घ्यायचा आहे, सोनेरी रंग येईपर्यंत, असा लालसर होईपर्यंत थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याचं बारीक वाटण करायचं आहे थंड झाल्याच्यानंतर. तर इथे मसाला फ्राय झाला आहे, तर आपण हा प्लेटमध्ये आता काढून घेऊ आणि थंड झाल्याच्यानंतर याचं बारीक वाटण करून घेऊ. इथे मसाला थंड झाला, आता वाटून घेऊ. तर वाटणामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते आणि हा पूर्ण मसाला आपल्याला एकत्रच वाटून घ्यायचा आहे. आता ह्या वाटणामध्ये आपल्याला थोडे आपण जे काजू तळून घेतले होते फ्राय करून, तर ते याच्यामध्ये टाकायचे. जास्त गरज नाही, दोन ते तीनच टाकायचे किंवा पाच सहा तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर त्याचं बारीक वाटण करायचं आहे पाणी टाकून. ह्या पद्धतीने आपल्याला बारीक वाटण करायचं आहे. आता हा मसाला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. परत तीच कढई घ्यायची आपल्याला, त्याच्यामध्ये मी तेल टाकून ठेवलं आहे, तेल टाकून घेतलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. आता जे वाटण केलं होतं आपण मसाल्याचं ते याच्यामध्ये टाकून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला घरगुती मसाले टाकायचे. तर मी याच्यामध्ये दुसरे कुठलेही मसाले न वापरता घरचेच मसाले वापरते. तर इथं मी अर्धा चम्मच धना पावडर घेतली, त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे अर्धा चम्मच. मी इथे काश्मीरी लाल मिरची घालते अर्धा चम्मच आणि लाल तिखट घालणार आहे अर्धा चम्मच. त्यानंतर याच्यामध्ये जिरे जिरेपूड घातली मी आधीच. त्याच्यात थोडीशी हळद टाकायची आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. मसाला छान शिजला पाहिजे याच्यामध्ये. तर याप्रमाणे आपण शिजवून घेऊया आता मसाला याच्यामध्ये. तर इथे आपला मसाला परतून झाला आहे. आता जे काजू फ्राय केले ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. नाही पण एकत्र छान असे मिक्स करायचे. तर त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण जास्त आपल्याला पातळ नाही करायचं आहे. तर आपण काजू करी बनवतो आहे त्यामुळे पाणी थोडंसं टाकायचं आहे. काजू थोडे शिजेपर्यंत, जास्त शिजवायचे नाही आपल्याला काजू, थोडेसे कच्चे राहिले का खाण्याला पण खूप छान लागतात. त्याच्यामुळे थोडंच पाणी टाकायचं आहे आणि हे छान असे आता भाजी शिजवून घेऊ आपण. त्याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. हवं असलं त्याच्यात तुम्ही वरतून कोथिंबीर घाला. आता छान अशी कमी गॅसवरती काजू करी आपण शिजवून घेऊया. तर इथे आपली काजू करी बनवून तयार झाली. पाहू शकता छान असं तेल पण सुटलं आहे. तर एकदम घरच्या साहित्यामध्ये काजू करी बनवून तयार झाली. तर एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी चव लागते आणि जास्त काही याला सामान पण लागत नाही. घरच्या साहित्यामध्ये झटपट तयार होते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.